गणपती बाप्पा चल सोड की पुढे.
पॅन्टवर पॅन्टवर करा हो, पॅन्टवर.
हं नव चल एक आहे.
लवकर या.
आता सध्या आहे आपण पाहू शकता इथं विसर्जन सोहळा जी आहे ती आपण इथं समोर पाहत आहे आणि चंद्रभागा नदी आहे. आईला पुलापाशी आपण बघू शकता आमचा कार्तिक आहे. गणपती बाप्पा, मी प्राची आलेलो आहे.
मोरया.
दम्माने पुढे जावा आणि व्यवस्थित करा विसर्जन. <laughs> चिखल असल्यामुळे जरा पाय घसरते. <laughs> इथं समोरच दे गणपती बाप्पा तीन वेळा बुडवा जा.
एक मिनिट धरता मला पॅन्टवर करून.
गणपती बाप्पा.
मोरया.
विसर्जन सोहळा आहे आपण आता पाहू शकता मित्रांनो. आणि चंद्रभागा नदी आहे आणि जे लोक आहेत ते इथं आपण पाहायला पाहू शकता. समोरच कर, लय पुढे जाऊ ना. बरं जावा, दमान जावा धर. हां लय पुढे जाऊ ना, लय पुढे जाऊ नका. गणपती बाप्पा इकडे तोंड कर पिल्या. ठेव ठेव दमाने. विसर्जन सोहळा आपण आता समोर पाहताय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा सोड. <laughs>
त्याच्या हातात द्या दोन मिनिटं, त्याने धरलं.
चंद्रभागा नदी पंढरपूर. गणपती बाप्पा
नीट पकड, नीट पकड, नीट पकड.
झालेलं विसर्जन इथं पाहू शकता. आणि
थांब, अरे अरे थांब. मोरया मोरया.
विसर्जन सोहळा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. गणपतीचे जे विसर्जन सोहळा आहे आपण पाहू शकता. आपण नदीपाशी आलेलो आहे, पंढरपूर नदी आहे, चंद्रभागा नदी. भरपूर पर्यटकांची गर्दी आपल्याला इथं पाहायला मिळते. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.